वयाच्या अवघ्या पाचव्या वर्षी म्हणजेच खेळण्या बागडण्याच्या वयात आई-वडिलांचं छत्र हरवलं, पण तरीही ते हरले नाही, डगमगले नाही, तर परिस्थितीवर मात करत आधी आमदारकी आणि नंतर कॅबिनेट मंत्रीपदी त्यांची वर्णी लागली आहे. मी बोलतोय अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्याबद्दल, त्यांच्या एकंदर राजकीय जीवन प्रवासाबद्दल आणि आमदार ते मंत्री असा त्यांचा प्रवास नेमका कसा राहिला या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय T O D Marathi. Latur जिल्ह्यातील शिरूर ताजबंद या छोट्याशा गावी पाच डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्नला बाबासाहेब पाटलांचा जन्म झाला होता आणि खेळण्या बागडण्याच्या वयात आई वडिलांचं छत्र हरवलं आणि एकटे पडलेल्या बाबासाहेबांचं संगोपन हे त्यांचे काका आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनी केलं. पदवीपर्यंतचं त्यांचं शिक्षण करवीर नगरी कोल्हापुरात झालं. कोल्हापूर म्हटलं की पैलवानकीचा वारसा हा आलाच. लहानपणापासूनच बाबासाहेबांनी अनेक छंद जोपासले होते. त्यातच त्यांनी कोल्हापुरातून कुस्तीचं प्रशिक्षण देखील घेतलं होतं आणि ते उत्तम कुस्तीपटू देखील बनले. काका बाळासाहेब जाधव यांच्या छत्रछायेत कोल्हापुरात त्यांची जडणघडण झाली. यावेळी शरद पवार आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण या दोघांच्याही कार्याचा प्रभाव babasaheb patil यांच्यावरती पडला होता. त्यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल बोलायचं तर आपली जन्मभूमी असलेल्या म्हणजेच शिरूर ताजबंद या latur जिल्ह्यातील गावात एकोणीसशे पंच्याऐंशी साली सोसायटी निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत त्यांची बिनविरोध निवड झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकारणाला उभारी मिळाली. ते म्हणतात ना, लोक जुडते गए और कारवा बनता गया. तशाच पद्धतीने लोक जोडले गेले आणि पुढे तब्बल पंधरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते निवडून येत राहिले. त्यानंतर latur जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली. Latur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी सलग पाच वेळा निवडून येण्याचा विक्रमही त्यांच्या नावे आहे. याच बँकेचं अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पद देखील त्यांनी भूषवलंय. मराठवाड्यात असलेल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीतही त्यांनी यश मिळवले. त्यानंतर महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. अशा पद्धतीने विविध उच्च पदावर त्यांनी काम केले. त्याशिवाय शेतीनिष्ठ आणि वसंतराव नाईक पुरस्काराने त्यांना गौरवण्यात देखील आले. आता दोन हजार नऊचं वर्ष आहे आणि प्रचंड जनाधाराच्या बळावर अपक्ष म्हणून babasaheb patil हे Ahmadpur चाकूर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही जनतेने त्यांना निवडून दिलं आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना घवघवीत यश मिळाल्यानंतर आता बाबासाहेब पाटलांची वर्णी ही थेट कॅबिनेट मंत्रिपदी लागली आहे. नुकत्याच पार पडलेल्या शपथविधी सोहळ्यात babasaheb patil यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते मंत्रिपदी विराजमान झालेत. एका छोट्याशा गावातील सोसायटीत निवडून येऊन सुरू झालेला babasaheb patil यांचा प्रवास हा थेट मंत्रालयापर्यंत येऊन पोहोचलाय. त्यामुळे सर्वसमावेशक विकासाचं कार्य, मतदारसंघातील शेवटच्या व्यक्तीसोबतचा थेट संवाद आणि मातीशी घट्ट जुळलेली नाळ ही तुम्हाला राजकारणात यश मिळवून देते, हेच त्याचं मूर्तिमंत उदाहरण. दरम्यान हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.